नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह या व्हिडिओ मालिकेतील आपला हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. परिशिष्ट क्रमांक दोन, दिवस दुसरा, मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस. मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस व पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. सदर धोरणातील महत्त्वपूर्ण कार्यनीती पुढीलप्रमाणे आहे. एक, पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण याला प्राधान्यक्रम. दोन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या राष्ट्रीय अभियानाची निपुण भारत अभियान म्हणून अंमलबजावणी. हा शासन निर्णय सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा आहे. हा आपल्या ज्ञानयात्री सं तंत्रस्नेही या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा असा आहे की उच्च दर्जाच्या वैविध्यपूर्ण अध्ययन व अध्यापन साहित्याचे विकसन करणे. चार नंबरचा मुद्दा आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान गतिमान करण्यासाठी नियमित मूल्यांकन. पाच नंबरचा मुद्दा आहे बालकांच्या घरातील अध्ययनाकरिता पालकांचा व समुदायाचा सक्रिय सहभाग. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचं महत्त्व. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचे इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलना आकलनासह वाचन व मूलभूत गणितीय क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणे होय. संबंधित कौशल्य ही पुढील बाबीच्या दृष्टी दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतात. एक, बोधात्मक विकास व सर्व अध्ययन क्षमताचे विकसन. दोन, अध्ययनासाठी सकारात्मक दृष्टिकोन व आत्मविश्वास निर्मिती. नंबर तीन, समतामूलक शिक्षणाची खात्री व अध्ययन स्तर कमी करणे. नंबर चार, शिक्षणाच्या विविध स्तरावर विद्यार्थ्यांना प्रगती करण्यासाठी सक्षम करणे. सप्ताहाचा दुसरा दिवस हा पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून आपल्याला साजरा करावायचा आहे. मित्रांनो, त्या अनुषंगाने आपल्याला त्याची जी काही उद्दिष्टे निश्चित केलेली आहे ती उद्दिष्टे आपण आता बघूया. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टीने जाणीव जागृती निर्माण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक यशस्वी उपक्रम व कृती कार्यक्रम यांचे प्रदर्शन करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण उपक्रमाची देवाणघेवाण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये शिक्षणतज्ज्ञ, पालक व समुदाय यांचा सक्रिय सहभाग घेणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवसाकरता आयोजित करावयाचे उपक्रम आपण आता बघूया. तर मित्रांनो, कार्यशाळा व परिसंवादाचं आयोजन करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती आणि आनंददायी अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा, परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्राचे आयोजन करावे. बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययन सत्राचं आयोजन करायचं आहे. मित्रांनो, एक शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा आपल्याला घ्यायची आहे आणि त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या आधारे तुम्ही शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेऊ शकता. नंबर दोन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्याच्या विकसनाकरिता राज्याद्वारे विकसित व वितरित करण्यात आलेल्या भाषिक खेळ पुस्तिका यामध्ये मराठी, इंग्रजी आणि उर्दू व जादुई गणित यामध्ये दिलेले भाषिक व गणितीय खेळ घेतलेले जाऊ शकतात. शाळेच्या सकाळच्या सत्रातील तीस मिनिटे भाषेचे तसेच तीस मिनिटे गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. तिसरा उपक्रम असा आहे, वाचनाची आवड निर्माण करण्याकरता कथाकथनाचे व गणित तज्ज्ञाच्या गोष्टीचे सत्र आयोजित करता येतील व संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्याकरिता शालेय स्तरावर गणित अभ्यास मंडळ तयार करता येईल. चार क्रमांकाचा उपक्रम आहे जादुई पिटारा. पी एस ई किट शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले पी एस ई किट, महाराष्ट्र शासनाचा जादुई पिटारा यामधील साहित्याच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक स्तरावर लेखनपूर्व व गणनपूर्व कृती करून घेण्यात यावे. पाच, वाचनाची आवड निर्माण करण्याकरिता गोष्टीचा शनिवार या कार्यक्रमाचे जिल्हा स्तरावरील संपर्क अधिकारी अर्थातच नोडल अधिकारी हे शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचे मार्गदर्शन करणारे सत्र तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, पुढचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांना वर्गामध्ये, शाळेमध्ये समुदायाद्वारे विविध गोष्टीचे ऐकवाव्यात तसेच त्यांचे वाचन करावयास लावावे व विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देता येईल. सात नंबरचा उपक्रम असा आहे, राज्याद्वारे पुरविण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा, पी एस सी संच, खेळाधारित अध्ययन उपक्रम घेण्यात यावे तसेच बाहुली नाट्याचे सत्र आयोजन आयोजित आपल्याला करता येईल. आठ नंबरचा मुद्दा आहे, शाळामध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित भूमिका, अभिनय, नृत्याचे कार्यक्रम तसेच मुळाक्षरांची व अंकांची गाणी, विविध मुळाक्षरांच्या व भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, भाषा व गणित विषयातील संकल्पनेवर आधारित वर्ग सजावटी, पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकौशल्य निगडीचे कृतीचे प्रदर्शन भरविण्यात यावे व याबाबत पालकामध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये कला हस्तकौशल्याचा समावेश का करण्यात आला आहे या संदर्भाने जाणीव जागृती करता येऊ शकते. त्यानंतर नवव्या नंबरचा मुद्दा असा आहे मित्रांनो, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याची उद्दिष्टे, महत्त्व, जाणीव जागृती या अनुषंगाने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या चित्रफितीचे प्रदर्शन करण्यात यावे. याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या दोन्ही लिंक आपल्याला उपलब्ध करून देण्यात येतील. त्यानंतर मित्रांनो दहावा मुद्दा असा आहे की शाळेमधील ग्रंथालयातील पुस्तके स्तरनिहाय विद्यार्थ्यांना देण्यात यावीत व शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास वाचन तासिका घेण्यात यावी. अकरावा मुद्दा आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या संदर्भाने निर्माण केलेले साहित्य व तदनुषंगिक बाबीच्या साहाय्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अभियानाचा प्रचार प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रस्तुत कार्यालयातील गणित या विभागामार्फत दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले पत्र यामधील उपक्रमांचा देखील समावेश करण्यात येईल. मित्रांनो, समुदायाचा सहभाग शाळांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले माता पालक गटांचा शाळेतील सदर उपक्रमात सक्रिय सहभाग घेण्यात यावा. उपरोक्त नमूद मुद्दा क्रमांक आठ आणि अकरा यामध्ये नमूद बाबीनुसार उपक्रमाचे आयोजन करून पालक व समुदायाचा सक्रिय सहभाग घेण्यात यावा. अशा प्रकारचे आपल्याला दुसऱ्या दिवशीच्या उपक्रमामध्ये अशा प्रकारचे उपक्रम आपल्याला मित्रांनो राबवायचे आहेत. मित्रांनो, आता परिशिष्ट तीन अर्थातच शिक्षण सप्ताहाचा हा तिसरा दिवस आहे. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला आपल्याला क्रीडा दिन म्हणून साजरा करायचा आहे आणि या उपक्रमासंदर्भातली माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद मित्रांनो.